शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल महिन्यामध्ये अगदी कमी दिवसामध्ये म्हणजेच 21 दिवस आणि 35 दिवसामध्ये शेतकऱ्याला उत्पन्न आणि उत्पादन एकंदरीत शेतकऱ्याला मालामाल करणारी टॉप 2 महत्त्वाची पिकं आहे यांची माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. ही पिकं तुम्ही जर आत्ताच लागवड पेरणी करत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला पुढे जाऊन फायदा होणार आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल महिन्यामध्ये सर्वच शेतकऱ्यांकडं झालंय काय, ज्या शेतकऱ्यांकडं मुबलक पाणी येत ना हे शेतकरी आता टोमॅटो मिरची ही मुख्य पिकं करणार आणि राहिलेले शेतकरी इतर पिकं निश्चित स्वरूपात निवडणार. पण मी तुम्हाला जी दोन महत्त्वाची पिकं सांगतोय एप्रिल महिन्यामध्ये मालामाल करणारी, तर निश्चित स्वरूपात तुम्हाला करणं गरजेचं आहे. कशी, तर तुमच्याकडं दिवसाला अर्धा तास ते 1 तास पाणी असू द्या, अर्धा एकर ते 1 एकर क्षेत्र उपलब्ध असू द्या, या कमी पाण्याचा वापर करून या दोन्ही पिकांचं भरघोस उत्पादन आपल्याला काढायचं आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, ही पिकं लागवड कशा पद्धतीने करायची, या पिकांचं तण नियंत्रण, तणनाशक फवारणी, या पिकांना खत औषधांचं नियोजन, या उन्हाळ्यामध्ये होणारी मर थांबवायची कशी आणि ह्या पिकांचं बाजारभावाचं नियोजन आणि अंदाज संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, दोन महत्त्वाची पिकं सांगतोय. प्रत्येक पिकाला फक्त 4 मिनिटांचा कालावधी, दुसऱ्या पिकाला 4 मिनिटांचा कालावधी. व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. 100% ह्या एप्रिल महिन्यात मालामाल होणार आणि ह्या पिकांमधून तुम्ही फायदेशीर ठरणार. तर शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल महिन्यामध्ये पहिलं महत्त्वाचं पीक जे अगदी कमी दिवसामध्ये येतं, तर 35 दिवसामध्ये उपटणीला येतं आणि क्षेत्र मोकळं होऊन जातं, तर ते पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे कोथिंबीर पीक. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोथिंबीर या पिकाची लागवड करायची. सुरुवातीला कोथिंबीरचं बियाणं घेतेवेळी तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये 25 दिवसामध्ये लवकर येणारा धाना कोथिंबीर बघायला मिळते, किंवा तुम्ही सुट्ट पोत्यातलं बियाणं घेऊ शकता. हे सुट्ट पोत्यातलं बियाणं घेत असाल 80 ते 100 रुपये किलो याप्रमाणे बघायला मिळतं, हे घेऊ शकता. आता कोथिंबीर लागवड करते वेळी एकरी बियाणं लागतं तरी किती, तर सुट्ट पोत्यातलं बियाणं घेत असाल तर मिनिमम 40 ते 50 किलो.
पेरणीसाठी घेत असाल तर 30 ते 35 किलो आणि जे चायना धना आता मार्केटमध्ये आलाय तर एकरी 12 किलो याप्रमाणे त्याचं प्रमाण आहे. मग तुम्ही पेरणी करा कोथिंबीरची, हाताच्या साहाय्याने टाका, कसंही नियोजन करा. पण या उन्हाळ्यामध्ये मर होते ना, याच्यासाठी आपल्याला काय करायचं, लागवड किंवा पेरणीच्या आधीच याला बीज प्रक्रिया करायची. बीज प्रक्रिया करते वेळी काय कराल तर लक्षात घ्या, जर्मिनेटर आहे, जैविक आहे, स्वस्तात मस्त हे घेऊ शकता किंवा तुम्ही एव्हरगोल हे देखील यामध्ये या धन्याला कोथिंबीर चोळू शकता आणि नंतर याची पेरणी करू शकता. आता कोथिंबीर पिकाची पेरणी झाल्यानंतर पुढं महत्त्वाची समस्या तर ती म्हणजे तण नियंत्रण, तणनाशक फवारणी, तणांवर बंदोबस्त मिळवायचा. तर हे करते वेळी काय करायचं आपल्याला, आपण कोथिंबीर पेरणी केल्यानंतर इन्स्टंट पाणी सोडायचं, म्हणजे लगेच पाणी सोडायचं आणि बरोबर वापसा कंडिशनमध्ये याला ताबडतोब आपण तणनाशकाची फवारणी करू शकतो किंवा कोथिंबीर पिकाला आपण तणनाशकाची फवारणी 6व्या दिवशी करू शकतो. पण कोथिंबीर पाणी व्यवस्थापन जोपर्यंत उतरून येत नाही दिवसाआड पाणी सोडायचं आहे, कारण कोथिंबीरचा ह्या उन्हाळ्यामध्ये उतार 8, 9, 10, 11, 12व्या दिवशी झालेला बघायला मिळतो. त्यामुळे आधीच तणनाशक तण नियंत्रण फवारणी करायची. आता कोथिंबीर पीक संपूर्ण उतरून आल्यानंतर काय करायचं आपल्याला, पाण्यातून ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलिस या जैविक बॅक्टेरिया सोडायच्या किंवा जर्मिनेटर सोडू शकता किंवा एव्हरगोल पाण्यातून सोडू शकता, जेणेकरून जी मर आहे ही 100% थांबणार आहे आणि तुमच्या कोथिंबीरचा जबरदस्त उतार येणार आहे. आता कोथिंबीर पिकाला खत व्यवस्थापन, खत नियोजन दोन टप्प्यांमध्ये करायचं, 10 ते 15 किंवा 15 ते 20 दिवसांच्या दरम्यान आणि त्यानंतर 25 ते 30 दिवसांच्या दरम्यान. तर हे करते वेळी 24-24-0 या खताचा पातळ हात दोन टप्प्यांमध्ये द्यायचा आपल्याला. एक गोण घेऊया किंवा दोन गोण घेऊन या, तुमच्या पद्धतीमध्ये पातळ हात टाका दोन टप्प्यांमध्ये आणि जबरदस्त कोथिंबीरचा फुटवा काळोखी ग्रीनरी शायनिंग मिळवा. आता कोथिंबीर पिकाला फवारणी करते वेळी आपल्याला काय करायचं आहे, 28-28-0 इन्स्टा कोरोमंडलची ग्रेड ही घ्यायची, प्रतिपंप 100 ग्रॅम याप्रमाणे. यामध्ये एखादा ॲमिनो टॉनिक घ्यायचं आहे, प्रतिपंप 30 ते 40 मिली. तर यामध्ये रेडमिल गोल्ड प्रतिपंपाला एक पुडी घेऊन हीच महत्त्वाची फवारणी तुम्हाला कोथिंबीर पिकाला करायची आहे आणि 35 दिवसामध्ये आपली कोथिंबीर उपटणीला तयार होते. कोथिंबीरला बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला मिनिमम 25 रुपये जोडीला जरी बघायला मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचं उत्पादन आणि उत्पन्न निश्चित स्वरूपात वाढणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल महिन्यामध्ये अगदी कमी दिवसामध्ये म्हणजेच 21 दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे मेथी पीक. व शेतकरी मित्रांनो, मेथी पिकाची आपल्याला लागवड पेरणी करायची आहे. सुरुवातीला येतं मेथीचं बियाणं. मेथीचं बियाणं घेते वेळी डॉलर हे मेथीचं बियाणं आपण घेऊ शकतो.
प्रति एकरी आपल्याला मिनिमम 30 किलो याप्रमाणे हाताच्या साहाय्याने असेल, पेरणी साहाय्याने असेल, कशा पद्धतीने करा. आता मेथी पिकाला सेम उन्हाळ्यामध्ये होती मर, मर होते वेळी काय करायचं आपल्याला, आधीच जर्मिनेटर किंवा एव्हरगोल्ड हे चोळून घ्यायचं, त्याच्यानंतर पेरणी करा. उतार झाल्यानंतर आपल्याला पाण्यातून काय करायचं आहे, ह्युमिक प्लस मास्टर क्रॉप हे सोडून देणं गरजेचं आहे किंवा मॅट्रिक्स प्लस ह्युमिक हे दोन एकत्र करून पाण्यातून सोडून द्यायचे, 100% उतार होणार आहे. आणि ओल्या रानातही ज्यावेळेस तुमची मेथी उतरून येणार आहे, म्हणजे जवळपास 10 ते 15 दिवसांच्या दरम्यान होईल, त्यावेळेस मास्टर क्रॉप प्लस ह्युमिक याची फवारणी करायची. आणि फवारणी करते वेळी उन्हाची करायची नाही, संध्याकाळच्या टायमाला करायची. आता मेथी पिकाला तण नियंत्रण तणनाशक फवारणी ही करते वेळी मेथी लागवड पेरणी झाल्यानंतर 12 ते 14 तासाच्या आत, त्याच्या पुढे गेले तर अजिबात फवारणी करू नका. ही फवारणी करते वेळी टर्गा सुपर फक्त 20 मिली घेऊन फवारणी करायची. कशी? मेथीची लागवड पेरणी केल्यानंतर पाणी सोडायचं, पाणी सोडल्यानंतर ओल्या रानातच एक पाय गाळात एक पाय वर काढा, 12 ते 14 तासाच्या आत, 16 तासाच्या आत टर्गा सुपर फक्त 20 मिली फवारणी करायची. जमत असेल तरच करा, नाहीतर करू नका. आता मेथी ज्यावेळेस उतरून येणार आहे, मेथीला खत व्यवस्थापन 24-24-0 हेच खत आपल्याला 2 टप्प्यांमध्ये टाकायचं. मेथीला फुटवा निघाला पाहिजे, तर यासाठी आपल्याला 11-36-24 ICL grade यामध्ये साफ पावडर घ्यायचे, यामध्ये बायोटॅक्स घ्यायचे आणि प्रफेक्ट सुपर ही महत्त्वाची फवारणी 2 टप्प्यांमध्ये करा आणि मेथीचं भरघोस असं उत्पादन मिळवा. भरपूर शेतकरी म्हणतील का मेथी पिकाला आम्ही 12-61 0-60-20 हे खत पाण्यातून सोडू शकतो का? 100% तुम्ही हे खत सोडू शकता आणि निश्चित स्वरूपात मेथीचं भरघोस असं उत्पादन ह्या एप्रिल महिन्यामध्ये अगदी कमी दिवसामध्ये मिळू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, भरपूर शेतकरी म्हणतात की ह्या एप्रिल महिन्यामध्ये पाण्याची टंचाई आहे, पण ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचा मुबलक साठा उपलब्ध आहेत ना, हे शेतकरी काय करतात, टोमॅटो, मिरची किंवा इतर वेलवर्गीय पालेभाज्या पिकं करतात, पण ही कमी दिवसामधली पिकं अजिबात करत नाही. आणि जर लक बाय चान्स तुम्हाला खडा लागला, बाजारभाव मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. मेथीचा बाजारभाव सांगायचा झाला 20 रुपये जुडी जाऊ द्या उन्हाळ्यामध्ये, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला उत्पादन आणि उत्पन्न भरघोस असं मिळालेलं बघायला मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या पिकांना सिंचनाचा प्रकार निवडते वेळी रेन पाईप, स्प्रिंकलर याचा वापर करायचा आहे आणि तुमच्याकडे जास्त पाणी उपलब्ध असेल पाट पाण्याचा वापर करा. अशा पद्धतीचं हे नियोजन करा आणि निश्चित स्वरूपात या दोन पिकातून शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही.